महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. तर सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी, जी की 9 फेब्रुवारी 2025 रोजी झाली होती, तिचा अंतिम निकाल आज दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी www.mscepune.in व https://puppssmsce.in या परिषदेच्या संकेतस्थळावर घोषित करण्यात येणार आहे. आज निकाल हा घोषित करण्यात येणार आहे. शाळांना आपल्या विद्यार्थ्याचा निकाल त्याच्या लॉगिनमधून तसेच पालकांना आपल्या पाल्यांचा निकाल संकेतस्थळावर पाहता येईल. विद्यार्थ्यांना गुणपडताळणी करून घ्यावायची असल्यास संबंधित शाळेच्या लॉगिनमध्ये 25 एप्रिल 2025 ते 4 मे 2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपराकरिता 50 रुपये या शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंटद्वारे भरणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे निकाल आज लावता येणार आहे आणि गुणाची ज्यांना पडताळणी करायची त्यांना पण ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. विहित मुदतीत आवश्यक शुल्कासह ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जानुसार गुणपडताळणीचा निर्णय संबंधित शाळेच्या लॉगिनमध्ये अर्ज प्राप्त झाल्यानंतर 30 दिवसापर्यंत त्या गुणपडताळणीचा निकाल येणार आहे. विहित मुदतीत ऑनलाईन आलेल्या पुनःपडताळणी अर्ज निकाली काढल्यानंतर अंतिम निकाल व गुणवत्ता याद्या प्रसिद्ध होतील आणि 30 दिवसानंतर गुणपडताळणी अर्ज घेतल्यानंतर ऑनलाईन याद्या आणि अंतिम निकाल हा प्रसिद्ध करण्यात येईल, असं हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं पत्र आहे. यानुसार आज संध्याकाळपर्यंत कधीही निकाल लागू शकतो, तरी आपण सर्वांनी आपला निकाल पाहू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.